मुलगी झाली पण तू घरी आली तर मी फास लावून घेईन व तुम्हा सर्वांना कायद्याच्या कचाट्यात अडकवीन अशी धमकी देत वडिलांकडून 20 तोळे सोने घेऊन ये असे सांगून विवाहिता कोमल विशाल सावंत वय 28 राहणार मसुचीवाडी तालुका वाळवा सध्या राहणार कार्वे तालुका खानापूर हिचा शारीरिक व मानसिक छळ केल्याप्रकरणी पती विशाल धोंडीराम सावंत, सासू संगीता धोंडीराम सावंत व दीर वैभव धोंडीराम सावंत सर्व राहणार मसुचीवाडी तालुका वाळवा या तिघांविरुद्ध विटा पोलिसात दिनांक 7 एप्रिल रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. कार्वे येथील कोमल हिचा विवाह मसुचीवाडी येथील विशाल सावंत याच्याशी झाला होता. विवाहानंतर दिनांक 3 मे 2023 ते 2 मे 2024 या कालावधीमध्ये विवाहिता कोमल हिचा सासरच्या मंडळींनी शारीरिक व मानसिक छळ केला. संशयित पती, सासू व दीर यांनी संगनमताने घराचे अर्धवट काम पूर्ण करण्यासाठी कोमल हिला माहेरहून पैसे आणण्यास सांगितले. त्यास तिने नकार दिल्यानंतर तिच्या परस्पर तिचे सोन्याचे दागिने बँकेत गहाण ठेवले, ते त्यांनी परत आणून दिले नाहीत. विवाहिता कोमल हिने माझे सोन्याचे दागिने बँकेतून परत आणा असे सांगितल्यानंतर तिला शारीरिक व मानसिक त्रास देऊन वडिलांकडून 20 तोळे सोने आण आणि ते त्यांच्याकडून घेतल्याशिवाय नांदायला येऊ नको अशी धमकी दिली. त्या दरम्यान कोमल हिला मुलगी झाली ही बातमी मसुचीवाडीतील सासरच्या मंडळींना दिल्यानंतर पती विशाल सावंत याने तुला मुलगी झाली आहे, तू माझ्या घरी आलीस तर मी फास लावून घेईन व तुम्हा सर्वांना कायद्याच्या कचाट्यात अडकवीन अशी पुन्हा धमकी देऊन तिचा शारीरिक व मानसिक छळ केला. या प्रकरणी विवाहिता कोमल सावंत हिने सोमवारी विटा पोलिसात दिलेल्या फिर्यादीनुसार पती विशाल सावंत, सासू संगीता सावंत व दीर वैभव सावंत या तिघांविरुद्ध भारतीय दंड संहिता कलम 498 अ, 504, 506 व 34 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.